इकडे या ना जरा जवळ, माहिती असावा काय नियोजन आहे काय. आता 4-5 दिवस झालं मतदान झालेलं.
नाही, सकाळच्या सोमवारी झालं 12 तारखे.
बरं बरं बरं. नेमकं तुम्हाला काय वाटतं, कोण येईल निवडून?
मोदी आलीच राहत नाही.
येते
100% येतं मोदी.
कशाहून बरं येतात? काय म्हणला ते दुसरं काहीतरी आहे ना, ते कशाचं तुतारी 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 म्हणलात ना आता काहीतरी.
<coughs> हा. पिपाणी पिपाणी ते काँग्रेसची.
बरं, ते पण काँग्रेसची.
पण त्यांनी असे लोकांना पैसे वाटले.
कोणी वाटले तर?
मध्ये हे ना मोदीनं <coughs> म्हाताऱ्या माणसाला शिडी बसायला एकट्यानं, पुन्हा अजून 500 रुपये महिना म्हाताऱ्याला.
मोदीनं होय. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि पुन्हा अजून काय वावरात पेरलं गेलं पिकतं सोयाबीन गेले गेलं.
बरं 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 बरं. बरं, मोदी कोण कोण आहे उभा?
हा,
मोदी कोण उभा कोण आहे?
मोदी कोण हे आहे का गोपी माड्याची पोरगी,
हा हा, काय नाव आहे तिचं?
काय बाबा माझ्या बी ध्यानात नाही काल.
पंकजा काहीतरी आहे बाबा, पंकजा काय.
हा, पंकाचा ती पंकाबाई म्हणलं का तुझा फोटो होता
हा हा. फुटू होता का? कसं मतदान तुम्ही असं फुटूला बघून केलं का, कसं सापडलं ते?
नाही माझ्या लक्षात होतं.
हा, काय बघितलं बरं?
आम्हाला <clears throat> कमळाचं झाड असतं.
<laughs> कमळ बघितलं का?
आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो, माझं 85 वय आहे.
हा. 85.
हां, मी आजचा माणूस नाही, चांगल्या माणसाची कळ घेणार माणूस आहे.
हम्म. बरं बरं.
हां, माझ्यापाशी पाटील आणि पांडेल जमत नाही. हा हा, मी त्यांच्या वय ते म्हणले का नाही इकडे जागा, मी म्हणले नाही, तुम्ही माझे मालक आहे.
जमत नाही अजिबात. हां. बरं बरं बरं. कोणी कोणी काय म्हणतोय, ती पाणी निवडून येते असं म्हणते.
ती पण येतच नाही 100%.
म्हणते बाबा मत फिरलंय म्हणते, तर जातीवर राजकारण व्हायलंय.
मग जरी फिरलं, अहो आमच्या गावात तुम्हाला सांगतो फक्त 2 आणि मत गेले,
दोन आणि म्हणजे किती?
म्हणजे 14 रुपयातले 14 मोदीला आणि 2 आणि तिकडे छेट्या गावान.
बरं बरं बरं. कोणचं गाव आहे तुमचं?
हे
अच्छा अच्छा अच्छा. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव बापूराव अंडील, मराठीच आम्ही.
बरं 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 बरं.
आणि ते सुनी ते मग
आमच्या आरक्षणाचं ते त्याच्यामुळं ते एखाद्या वेळेस म्हणतात मत फिरलं.
अहो आरक्षण जरी नाही दिलं तर तेच राजा राहायला पाहिजे.
हम्म. कोणचा?
हे मोदी हे सगळे कुचरे, समजा कुचरे कुचरे, त्यांचा काय नुसतं खा कुचरे.
बरं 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 बरं. कुसळी
पुन्हा उद्या गांडीवर लग जाणार आहे. तुम्ही गमत बघा, हिची मागं काँग्रेसनं काय केले?
बरं बरं. काय केलं काय नाही केलं.
हा,
हम्म, हम्म.
खरं बोला काय नाही, आम्ही रोडवर बोलणारे माणसं आहेत.
खरं बोला, काय भीती नाही, खरं आहे, खरं बोला का.
आणि कसला बी माय घालायला या, फक्त माझं मनगट धरावं, त्याचे पडदे नाही बाहेर काढले मला पटे बापराव म्हणणार.
हो. वा वा वा.
हा,
नाव म्हणलं काय सांगा नाही आता अजून नाव.
माझं नाव बापूराव आंधील, बापूराव आंधील छेटे गावाना,
बरं बरं बरं. हेटी गावांचे. वा पाटील.
मराठी मराठी आम्ही.
बरं बरं बरं
हा, पाटला ते खाटकर धनगर नारायण, ते त्यांचे बाप मेले, रामकृष्ण पाटील, पारस पाटील मेले ते.
बरं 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 बरं.
त्या रामकृष्ण पाटला त्या
अहो पण आता काय झालंय माहिती का, आपला मराठा समाज आहे का, हे मतदान एका साईडला केले त्या पिप्पानीला सगळ्यांनी.
नाही.
मग आता मग इकडं केलंय बाबा दुसरीकडं.
काही बाकीचं झालंय, पण ते फेल जाणार.
फेल जाणार.
बघा तुम्ही, 100% फेल जाणार.
बरोबर बरोबर, ओके.
मोदी वडवणी सुद्धा तशीच आहे.
बरोबर.
वडवणी केवढा तालुका आहे.
खरं आहे, खरं आहे. बंद करा.
तालुक्याचं फक्त त्याला.